राज्यात शेतीमालाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत आहे, मात्र शिल्लक शेतीमाल खराब होऊ नये तसंच त्याचा पुन्हा वापर करता यावा यासाठी शेतीमालावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना चालना मिळण्याची गरज आहे, अशी अपेक्षा ज्येष्ठ विचारवंत आणि माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी व्यक्त केली. कॉम्रेड अवि पानसरे व्याख्यानमालेत ते बोलत होते. श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू असणाऱ्या अवि पानसरे व्याख्यानमालेत शनिवारी डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांचं महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, आव्हान आणि उपाययोजना या विषयावर व्याख्यान झालं. गेल्या पाच वर्षांपासून महाराष्ट्राची आर्थिक पिछेहाट होत आहे. अन्य राज्यांनी विविध क्षेत्रात प्रगती साधली, महाराष्ट्रात मात्र हे चित्र फारसं दिसत नाही. राज्याचं उत्पन्न छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपये असलं तरी दरडोई उत्पन्नात मात्र महाराष्ट्र हा देशात सहाव्या क्रमांकावर आहे. सवंग लोकप्रियतेच्या घोषणा केल्या जात आहेत, त्याऐवजी सरकारनं किमान कौशल्यावर आधारित उद्योग व्यवसायाला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, असं मत मुणगेकर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संदर्भ देत व्यक्त केलं. महाराष्ट्राची सुरू असलेली आर्थिक घसरण थांबवण्यासाठी सरकारनं त्वरित पावलं उचलण्याची गरज आहे, अशी अपेक्षा मुणगेकर यांनी व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात दैनिक लोकमतचे संपादक वसंत भोसले यांनी महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींचा आढावा घेतला. यावेळी स्वाती कलगुटकी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.